तरी काय पोरग पण म्हणजे त्याला वाटते की मला राहावा बकर, पण आता त्या- त्याची आई पण तिकडे वराटी या.
नाही आणि अ, ह्यो पितोय ना तो काहीताच नाही काय.
आणि बारीक पितोय अजून पितोय या. हा जुना रे संबंध आहे आमचा, तसं काय नाही. म्हणजे माया आहे ना, माया का नाही?
आली लाईट झाले आबाजी मशीन चालू.
नाही बरं, थोडी चालती थोडी चालती पण रडवी.
डिम डिम लाईट का आवाज दाखव
इथं कसं काय पिळा पडला?
कसे हे पण एक स्किल आहे.
बरोबर बघा डावा का तर बघा मी नवीन आणली.
तर गुड मॉर्निंग, नवीन दिवस उगवलाय आपला. आबा काय काम लावले सकाळ सकाळ झोपेत उठून मला तू?
आकडा टाकायचा आहे, आकडा
हा कशासाठी आकडा टाकायचा आहे?
टाकाय, मोबाईल बिबाईल चार्जिंग कराय.
आबा म्हणतोय तर आकडा टाकायचा आहे.
यो होतोय का
ते पा दिवस सकाळ सकाळ कसा उगवलाय. आबाला इथं लावरांचे केस केस कापायचे कातरायचे ते, त्याच्यामुळं आकडा टाकायचा इथं एका लाईन वरती.
होईल ना दादा इथं?
हा
होईल?
होईल ना. किती व्होल्टेजची लाईन आहे ती? लाईन कुठं गेली ही?
कुठली? नाही ती पडायला नेली त्यांनी, पडायला नेली पलीकडे.
नाही बंगल्यात गेली ना लाईट.
हा त्यांनी तिथनं.
त्या बंगल्यात लाईन तिथूनच गेली ना.
हा
मोठा कोणता आहे लावून इथून पुढे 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 का?
नाही त्या बिथाडा उभं राहून, बिथाडा उभं राहून पूर्ण वर जात असा वर, तो लयच खाली गेला.
वायर दे बरं पुढं.
इथनं नाही ना, इथनं वर जा.
इथून बघू.
वायर मोकळी कर जरा,
हा
वायर मोकळी कर.
एवढं एवढं लांब नाही, तिथंच घे बितडा उभं राहून.
हा
बितडा लांब आहे, शिकून घ्या इथं.
चढावं नाही ना
बितडा उभं राहून टाक की त्याला.
ये पुढं, वायर उचलून करावं लागेल. वायर अजून मोकळी सोड पुढं घे. ते वड अजून वायर, वायर सैल सोड अजून.
बटन तिकडे चालू. लाईट नाही, लाईट
हं?
डायरेक्ट मशीन जोडतोय ते. हे कुठे तर ते स्टॅबिलायझर
हं?
नाही नाही ना,
कासाव कासाव
डायरेक्ट जोडा त्याला.
जाळंदूर संगच
हा
अरे
थांब रे, एवढं नको लाईट नाही रे.
नाही आबा, लाईट नाही.
लाईट
तेव्हा तिथं आकडा टाकलाय आम्ही,
निघतोय इकडे
त्या लाईनवरती आकडा टाकलाय.
आता कसं कसं होय गेली म्हणजे आता.
लाईट नसेल, एक काम करायला लागेल, लाईट चेक कर आधी. टेस्ट नाही का आपल्याकडं?
लई समज
एकशे एक जोडीदार दुकानावर आहे, दुकानावर आहे. एक काम कर ना बा, ते राहू दे तिथंच.
काय रे
एक चेक करते जाऊ लाईट आहे का एकदा, ते चेक करावं लागेल.
कुठं तिथं कुठं
त्या बंगल्यात
नाही ना बंगल्यावर कोण.
ते म्हातारे तिथं माझ्या
हा
ते त्या कोपऱ्यावरून आतमध्ये जायला जागा आहे.
कॅमेरे
मी जायचो की पहिलं मोबाईल लावाय तिथं आतमध्ये.
कुठं
चालू आहे का बरं?
चालू आहे,
बल्ब वगैरे ठेवायला पाहिजे एखादा. लाईन चालू आहे रे, लाईन चालू आहे.
चालू
चालू आहे तिकडं.
तेव्हा तिकडं टाकाय वारी तिकडं लय भारी.
काय करायचं आहे बा, काय करायचंय?
हा का का चालू आहे ना, मग लाईट गेली होती.
होय, कशाची कातरायची केस?
हा हे लावरांची कातरायच्यात.
लावरांची केस कातरायची.
हा झालं काम.
मला म्हणलं लाईट नसेल तर
मोबाईल मोबाईल असा नको ठेवू, असा पा उल पाल उलटा ठेव.
काय करायचं
काचव काय पडलं तर फुटल.
मोकळे इकडं.
होय,
हा
ती तापायला लागली आता मशीन.
जगात वैभवशाली
काय रात्रीच वाडा इथं आलाय बाबा, इथं बसलो या.
माझ्या राजाची जयंती झाली.
काल वाडा काळवाडीवरून इकडं आलाय, बालवडीला आलाय.
लाईट गेली होती जरा तिथं.
बघ कसं काय
हा लाईट गेली ती.
मग काय, तो काल वाडा तिकडून आला इकडं. आता आंघोळ पांघोळ चालली या. बाळा माझं भंडार लावलं देवाला.
चालू करायला लावाय ना गाणं.
अशी सेवा बघते करावं लागते. काय वावरात राहणं, चलूची या चाललंय आता. भाव आलाय रात्री,
पावड्यान तरी आणलं खायला काय
काय खायला नाही का चाललंय आता. बरं का शिळी काय करलं पिते ती. निर्वाज हरीला हलवायची होती का आता.
फाट्यावरूनच आणलं काय ते.
आबा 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 आबाला म्हणते चिया हा ना, तू पण घे. हे आमचं सकाळचं वातावरण.
तुम्हाला बी
हा आपलं सकाळचं वातावरण कसं काय वातावरण आता ह्या टायमाला चांगलं आहे बाबा, बरं का?
हो.
आपण
ह्या टायमाला चांगलं आहे. चिया घे ना तू, जरा बा घे.
जर ते खातो
ह्या टायमाला वातावरण चांगलं आहे बाबा, बरं का? वातावरण चांगलं आहे या टायमाला.
तुम्हाला देवायची.
नको मला चिया पित नाही का? नाही, मी सकाळच्या वेळा चिया नाही पित, मगाशी पिलो ना. बघ चुलीव कसं चाललंय चिया. हा आमचं सारं रे चुलीव. रात्री का वाडा आलाय. कधी झाले ते? आठ वाजता.
हा
हा ती काल झालं ते.
काल झाल्या ती एक ती आहे ना, पण शिवर करून येत. हा
काय झालं, एका शिडीला एकच म्हणजे सवय तिला, एकच करडो होत तिला. तेव्हा हिला दोन येतं, हिलाही दोन येतं. बघा हिच्या मोर कशी दोन बसतात त्या. पण हिला नेहमी एकच होतं, ह्या वेळेस तिला दोन झाल्या त्या. पण तिला एकच आवडते या, कारण तिला काय मी एका असल्यामुळं एकच तिला आवडते. एकाला म्हणती मारते ती, पण आम्ही ठेवलं तिच्या पुढं, कारण तिला माया बसेल ना. दोन दिवसांनी चार दिवसांनी माया बसेल. धरावं लागतं ना. चल अच्छा घे.
नाही त्यातलं एका नाही घे.
घे ना चहा. एवढे दिवस व्हिडिओ नव्हता, त्याला कारण अशी होती की मोबाईल बकऱ्यात आम्ही राहतो ना, त्यामुळे मोबाईल जरा तुडावला त्या बकऱ्यांनी, त्याची काच फुटून गेली सारी, त्यामुळे व्हिडिओ बंद झाला आमचा आठ दहा दिवस.
कॅमेरा काय झाला?
हा कॅमेरा ते वर काचच फोडली त्याची. हा मग नेऊ ना आता कातरू हा,
लगेच होईल. मोठी करायची.
त्याच्यामुळं तुम्हाला व्हिडिओ आला ना, त्याला कारण ही की बकऱ्यांनी आमचा मोबाईल तोडावला, त्याची काच फोडून टाकली.
नाही पण ते सगळेजण मला कमेंट करायला लागलेत, कमेंट करत होते की नाना कुठे गेल्यात.
म्हणजे असल्या अशामुळं
हा नाना गे नाना हायत म्हणाव, पण आता ही अशी अडचण आल्यावर काय करणार मी पण.
अशामुळं नाही देऊ मग.
काच फुटली की मोबाईल आता दुरुस्त करतोय मी.
ना नानांचा व्हिडिओ आहे ना.
हा नानांचा हिडीव ना, पण ह्या अशी अडचण आल्यामुळे ना माझी माघारी हे बकऱ्याने तुडवल्या का मी रानात राहतोय, बकऱ्याने तुडवल्यावर काय करायचं.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है।
असं कसं कधी व्हायचं राबा हे?
आज
चल.
मी एक दोन कातरू का? येतं मला आबा. हे बघ चालू पण करू शकतो मी.
हा देऊ यार. हा हा नको तो हे गुडू बरोबर लावा
मी धरतो
मागे धर की.
नवीन मिशन आणली आहे.
नवीन मिशन आणली बाबा. काय होतं ते आम्हाला चालवा येत नाही, आबा चालवतो. बकरे पण असं धरावं लागतं जरा मागणं मोरणं. बघ आता नवीन कसं निघलं या. आमच्या काळात काय होती, कातर होती. आता मी एवढा म्हणजे बकरी कातरणारा, पण मला ह्याच्यामुळे जवळ जुळा ना, तर नाही तर निघलं या, नाही ते बदल झाली या. तर गोंडा ठेवलं तर या सांगावं लागते आबाला गोंडा कुठे ठेवायचा.
पुढं
काय तर
शिकायला बघा काही.
मग शिकवावं लागते आता काय करायचं. आमच्या मागं कोणतरी कारागिरी पाहिजे बरं का, आमच्या मागं कारागिरी कोणतरी पाहिजे आता.
पहिलं तुम्ही कात्रीने कातरायचा ना?
कातरी आम्ही बकरं कातरायचं.
बघ.
पहिले तुम्ही एक एक दोन व्हिडिओ बघितले असतील नानांचं, ज्यात कात्रीने कातरल्यात, ते ती जुनी पद्धत होती.
हा जुनी पद्धत, जुनी पद्धत.
पण आता आता जी नवीन पिढी जी आहे त्यांना नवीन पिढीला सगळे कातर वापरते, त्यांना सॉरी मशीन वापरते, त्यांना कातर नाही जमत.
नाही ना खाली. हा उभंच राहून दे गडभर राहून दे की, राहून दे. असं याला. लागला. बकरं पण ऐकत नाही ना.
लहान मुलासारखं वळवळ करते ते.
हा लहान मुलं कसं आपण खुर्ची बसवतो केस कापायला, तसं ते लहान मुलं आहे. पहिलं जावळ आहे त्याचं जावळ.
म्हणजे पहिल्यांदा जन्माला आल्यापासून पहिल्यांदा केस कापायचे त्याला.
हा मग ह्याचं जावळ काढतोय आम्ही, आपल्या ह्या मुलाचा जावळ काढतो तसं त्याचं जावळ काढतोय. आता हे पण काम करण्या पोराचं आहे, पण आता मला धरावं लागतं या. सांग असं पुढे घ्या बस, असं घ्या पुढे घे, ठीक आहे. एकच गोंडा ठेव असं घे. काय होतं, शिकवलं तर ते कळतंय ना, नाही शिकवल्यावर काय आकार पण सांगावं लागतो या.
आकार चित्रा.
हा मग काय होतं, मीठ किती टाकायचं कालवनात, मसाला किती घालायचा, या शिकवलं तर होईल ना, नाही शिकवल्यावर काय व्हायचं. हे काय सारं माझ्या मागे आता आबाला शिकवून ठेवतोय.
बस.
हा बस ठीक आहे. रात्री वाडा इथं आलाय वावरात,
झोप.
तरी या पोरांना माझ्यासारखं जुळत नाही. बारा हजाराची मिशी मांडली, किती बारा हजाराची त्याच का. कारण काय रे आता चालूच्या पोरांची हवस, त्यांना वाटतं समजी करते मग आपण करावं. ठीक आहे, लाईटी वास आकडा टाकायचा ते पण ते वाटते पोरा सोरा जमतंय न जमतंय या, म्हणून आमच्या समोर आम्ही करून घेतोय. का आपण कुणा गावाला गेलो काय गेलो ह्यांनी काहीतरी अवघडपणा करावं नाही. लाईटीचं काम तर किती बेकार आहे.
जिशी आपण आहे तिशी काम करून घ्यायचं, नसल तिशी मिशन आपली गा गप. अरे पोरा सोरांचं काही करतात, प्रत्येकाला वळण देणं हे महत्वाचं आहे आणि चांगलं वळण द्या. पोरांना काय हुडबुद्या आहे.
लाईट डीम आहे बरं का, लाईट डीम आहे.
आली आता बरं चांगलं. हो का, हो का, मिशन असून लागले. हो बघा लागले का नाही? म्हणजे लय जपून आहे समजा जपून.
लागते ते
पोराजवळ जर आपण नसलो तर मग काही होईना. बकर बरं का तुटत. बघा ते पण काय झोपले गपची बापले, घाबरलं ते, घाबरलं.
आता असू दे पण
त्याला वाटतं मला काय टाइम आला, हा माझ्यावर काहीतरी टाइम आला.
गेम आली, गेम झाला काहीतरी.
हा मग असं घाबरते ते. प्रत्येकाच्या जीवनाला जे आहे
कापलं त्याला तिथं.
नाही का होत
त्याला कापलं नाही काय रे, चांगलंच कापलं ते. बरं होणार ते.
त्याला नाही का होत
त्याला बडा टाकला बाळू की बंद की बरं होणार.
झटक्यात त्याचं काम
थोडंफार होणार तर आपल्याला लागतं ना कोण तसं.
काहीतरी बी होतोय लाईटीचा.
हे बघ कातरून झाल्या बस.
हा ते गेलं गेलं तुम्ही जाच होती.
कसं दिसतंय गोल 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 गोल.
मेन नाही का? मेन नाही एवढं चाला ना फास्ट.
मग
जुना आहे ना संबंध बाय, पैशाचा नाही काय, पण जुना आपला संबंध आहे.
ते तुम्ही आहेत ना तोपर्यंत होऊ दे त्याला मोठा.
हा आहेत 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 बाबा. हा
हा हा आम्ही जाताना घेऊ हा का.
हा जाताना घेऊन जा बाळा, तुला जाताना देतो.
हा हे बघ जाताना घ्यायचे.
कधी नाही यार, यांच्या आज्यापासून ओळख आहे आमच्या, अजिबात काय करू नको.
जा त्यांना गवत दे दुसऱ्या बकऱ्यांना जा.
त्याची मम्मीला पित नाही पितोय त्या मम्माला.
मग हा
हा कधी घेऊन जा. आताच म्हणलो आणि तुमचं नाव पडलं तुमचं बरं काय आयुष्य असं गोष्टच काढली.
हा का जा त्या आईकडे दे त्यांना गवत, त्या बकरीला. दुसरी बकरी आहे.
चक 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 चक
ती रातभर गेलती.
चक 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 चक.
तोपर्यंत होऊ दे त्याला मोठा.
झालं मुर्गा. ठेव त्याची मम्मी आली का नाही बघा. हा तेव्हा का मम्मी आली म्हणजे माया आहे ना, माया का नाही तेव्हा का पियत. हा तुम्ही जाल का सोडून त्या बाळाला? तेव्हा पियतो त्या आपल्या आईला.
मला हे म्हणते ते केरला का दिलं? अरे पण म्हणलं दादाची माया होती की न्यायचा तर ने म्हणलं.
आता झाल्या मग तुम्हाला बी द्या ना, आम्हाला बी द्या ना.
एकदम मोडा ना रात्री दिला नसता तर काय झालं? आज बघ मम्मीला पितो नाही बघ.
नाही तो नाही भाऊ, तो काहीच खाहीत नव्हता म्हणून
नाही नाही
ए आबा थांब की.
त्याला आणला पाठी.
द्या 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 द्या.
आबा आवाज येतोय का?
तो बघ, तो बघ,
तेव्हा का पितोय कसं
जा बघून ये जा तिथं जाऊ. जा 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 जा, ते बघ कोण नाही, जा ते काका जा.
तुझा पण हिडीवला बी त्याच्याबरोबर काढतो बकऱ्या. चल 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 चल. आता खरं तिकडे
काय म्हणतो?
हा एवढं दाबत ते आज.
दहा एंट्री झाली का?
हा असं इथं तर असं.
कोणत्या साईडला? माग
हा नाही इकडे इकडे तर असं मला. हा झालं. नाड नेला तुला का मला ओढत नाही.
हाय.
लाईट लई कमी जास्त पडती.
केस लागले लय.
जाऊ दे सोड.
हे झाली चकोटी. चकोटी राहुल दाखव तिकडे जाताना चकोटी. चकोटी एकदम कडक.
जरा नाही येत ना ना हा
नाना कुठं?
काय आणायचं?
राहुल काय खाणार? मच्छी का मटन? मच्छी मच्छी मास. हा नाना चाललाय गावात आता. अच्छा ना, हा
करा ना सर, करू का? नाही लय अवतार बेकार होतो.
सगळी केस बिस लागलेत अंगाला. आता पहिले आंघोळ करावं लागेल नाल्यात जाऊन, गार गार पाण्यात उड्या टाकावं लागणार आम्हाला. खरा मग नवीन पाहुण्याला घेऊन हवा गेली पाहुण्याची.
नवीन पाहुण्याला घेऊन.
बटान पाहुणा.